सात असाच असावा पोळा. धुवून आणावे बैलाला, बैलाला धुवून आणावे. धुवून आणूनी खांदे मळावे. खांदे मळूनी पूजा करावे. पूजा करुनी असाच असावा रिमझिम पावसाच पोळा. धुवून सकाळून धुवून आणावे बैलाला, धुवून आणावे असा बैलाला धुवून आणावे. इंगुळ लावावे, इंगुळ लावूनी बैलाला सजवावे. सजवून बैलाला असाच असावा रिमझिम पावसात पोळा. रिमझिम पावसात पोळा. बैलाला फिरवून आणावे, फिरवून आणूनी आणून माघारी पूजा करावी. पूजा करुनी असाच असावा पोळा. रिमझिम पावसात असाच असावा पोळा. वर्षानुवर्ष असाच राहावा पोळा. रिमझिम पावसात जीव लय झालाय माझा भोळा. पोळा पाऊस झालाय आता माझा भोळा. रिमझिम पावसात मला लय करमतय.